पहा, अतिशय सुंदर अशा आपल्या या वड्या तयार झालेल्या आहेत. आता या वड्या कसल्या आहेत तुम्हाला प्रश्न पडला असेल ना, तर या वड्या आहेत आपण ओलं खोबरं आणि आंबा. आता आंब्याचा सीझन चालू आहे ना, मग आपण हा पिकलेला आंबा जो असतो ना तो आंबा वापरून अतिशय सुंदर टेस्टी अशा आपल्या ह्या वड्या तयार आहेत. आपण आंबा बर्फी करत आहोत, त्याच्यासाठी आपण दोन वाटी हे खोबऱ्याचे ओल्या खोबऱ्याचे तुकडे घेतलेले आहेत आणि एक वाटी आंब्याचा हा आपण गर घेतलेला आहे. आता हे सर्व आपण मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. पहा, प्रथम हे खोबरं आहे ना, हे मिक्सरमध्ये बारीक करून घेते. पहा, खोबरं आपलं हे बारीक झालेलं आहे. आपण आता हे काढून घेऊया आणि हे सगळं आपण परत बारीक करत आहोत. इकडे आपण काढून घेत आहे. हा आंबा आहे, हा सुद्धा आपण मिक्सरला फिरवून घेत आहोत. पहा, मोठी वाटी एक आंब्याचं घर आहे. हा आंबा सुद्धा आपला छान असा हा बारीक झालेला आहे. हा आपण आता याच्यात काढून घेत आहोत. छान आपण आता हा एकजीव असं मिक्स करून घेत आहोत, किंवा पुन्हा मिक्सरला जरी फिरवलात ना तरी चालेल. पहा, हा आपण तीन वाटी गूळ घेतलेला आहे आणि ही दुधाची शाई आहे. आता इकडे आपण हा गॅस लावलेला आहे पहा, आणि याच्यामध्ये आपण आता हे गूळ घालणार आहोत आणि ही मलई जी आहे ना ती सुद्धा आपण याच्यात घालत आहोत. प्रथम आपण अगोदर हे अगदी हलवून घेऊया व्यवस्थित. पहा, आपण हा आता गूळ याच्यामध्ये घातलेला आहे. गॅसची फ्लेम आहे ते आपण मिडियमच ठेवायचं आहे. आणि पहा, आता हे गूळ जे आहे ना आपण या खोबऱ्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेत आहे. एकसारखा आपण आता हे व्यवस्थित हलवायचं आहे आणि मग नंतर हा गूळ जो आहे तो काय होईल, वितळू लागेल. पहा, गूळ आपला वितळलेला आहे. आता मिश्रण आपण हे एकसारखं हलवायचं आहे.
पहा, हे जे मिश्रण आहे ना याचा आपला आता गोळा तयार झालेला आहे. आता आपण याच्यामध्ये हे मगज बी घातलेले आहेत. पहा, घट्ट आलेलं आहे मिश्रण हे. आणि आता हे मिश्रण घट्ट झाल्यानंतर आपण काय करायचं आहे, एकसारखं हलवत राहायचं आहे. पहा, नाहीतर मग कढईला चिकटण्याची शक्यता असते किंवा करपण्याची शक्यता असते. छान याचा आता गोळा होत आलेला आहे. त्यामुळे आता एकसारखं आपण आता हे मिश्रण हलवत राहायचं आहे आणि गॅसची फ्लेम जी आहे ती मीडियमच ठेवायची आहे, मोठी करायची अजिबात नाही. पहा, याचा सुगंधही अतिशय छान असा सुटलेला आहे. आंबा आहे, गूळ आहे, खोबरं आहे, अतिशय छान असा याचा सुगंध येत आहे. पहा, आपलं जे मिश्रण आहे ना, पहा आता आणखी घट्ट झालेलं आहे. म्हणजे आपल्याला जसं हवं आहे ना त्या प्रमाणात हे मिश्रण होत आलेलं आहे. आणि आता अशा वेळेस या कंडिशनला काय करायचं आहे, एकसारखं हलवत राहायचं आहे, नाहीतर मग आता इथून पुढे करपण्याची शक्यता असते. त्यामुळे एकसारखं उलातनं आपलं जे आहे ना हे हलवत राहायचं आहे पुन्हा पुन्हा. पहा, अशा पद्धतीनं पहा, तुम्हाला दिसत असेल याचं जे तेल आहे ना ते रिलीज व्हायला होतं. पहा, या ठिकाणी दिसत असेल तुम्हाला, खोबऱ्यामध्ये तेल असतंच हे तुम्हाला माहीत आहे आणि ते आता बाहेर पडलेलं दिसतंय. पहा, तुम्हाला दिसत असेल. म्हणजे मिश्रणसुद्धा जे आहे ना ते आता अगदी घट्ट होत असं आलेलं आहे. पहा, छान असं हे घट्ट झालेलं आहे. आता आपलं हे जे मिश्रण आहे हे परफेक्ट कसं झालं बर्फीसाठी हे कसं ओळखायचं, तर काय करायचं आहे, आपण चमचा घ्यायचा आणि चमचा या मिश्रणामध्ये ठेवायचा आहे आणि तो उभा करायचा आहे. चमचा जर अगदी व्यवस्थित उभा राहिला परफेक्ट पहा तर आपलं मिश्रण छान असं हे झालेलं आहे, बर्फीसाठी योग्य असं झालेलं आहे असं समजायचं. तर ही एक ट्रिक आहे बर्फीचं आपलं मिश्रण व्यवस्थित कसं झालं हे ओळखण्याची. आता आपण गॅस या ठिकाणी बंद केलेला आहे. आपण कढई खाली उतरलेली आहे, ताटाला तूप लावून घेतलेलं आहे आणि याच्यावर आपण आता हे मिश्रण काढत आहोत. हे गरम असतानाच मिश्रण घ्यायचं, ताटावर आपण काढून घ्यायचं आहे. पहा, सगळं मिश्रण मी या ताटावर हे काढून घेते. पहा, छान असं झालेलं आहे, कलरही खूप सुंदर आलेला आहे, छान असा कलर याला आलेला आहे. सगळं आपण आता हे काढून घेत आहोत.
पहा, सगळं मिश्रण आपण हे काढून घेतलेलं आहे. आता आपण हे उलटण्याच्या साहाय्याने पहा पसरून घेत आहोत. आणि याच्यानंतर परत काय करायचं आहे, थोडंसं उलटण्याच्या साहाय्यानं पसरत आहोत. आणि याच्यानंतर मग वाटीला तूप लावायचं आणि वाटीच्या साहाय्यानं पण पसरलं तरी चालेल. आपण वाटीला तूप लावून घेतलेलं आहे आणि पहा वाटीच्या साहाय्यानं आपण हे मिश्रण पसरत आहोत. पहा कशा पद्धतीनं पसरलं जात आहे. अगदी प्रेस करत हळूहळू म्हणजे पसरायचं आहे. बऱ्याच वेळेला वाटीला सुद्धा चिकटतं हे. पहा छान असं हे आपलं आता मिश्रण वडीचं पसरून झालेलं आहे. आता याच्यावर आपण वरून काजू बदामाचे जे काप असतील ना ते आपण वरून अजून टाकत आहोत. आणि थोडंसं आपण मग हाताने हे प्रेस करून घेत आहे. तुम्हाला जे ड्रायफ्रूट आवडत असतील ते वापरा. मी या ठिकाणी जे मगजबी आहे ना ते मगजबी घातलेले आहेत आणि बदामाचे थोडेसे काप टाकलेले आहेत. तर तुम्ही हे अशा पद्धतीनं पहा बर्फी करा, खूप छान होते. स्मेल अतिशय छान येत आहे आणि कलर पण पहा किती सुंदर असा दिसत आहे, अतिशय आकर्षक असा कलर आलेला आहे. आणि आपण आता हे काय करत आहोत, गरम असतानाच याच्यावर हे कापून घ्यायचे, कट मारायचे आहेत, कारण थंड झाले की परत ही बर्फी आपणाला कापता येत नाही. त्याच्यामुळे उभे आणि आडवे असे आपण काप करून घेत आहे. पहा तुम्हाला ज्या प्रमाणात हवे आहेत ना त्या प्रमाणात आपण हे असे याचे काप करून घेत आहोत. आता हे प्रथम उभे काप मारलेले आहेत. आता याच्यानंतर आपण आडवे काप आहेत ते मारत आहोत. मग तुम्हाला चौकोनी आवडत असेल तर चौकोनी, किंवा तुम्हाला जो आकार आवडत आहे त्या आकारात तुम्ही कट केला तरी चालेल. आता हे उभे काप देत आहे. पहा पहा तर अशा पद्धतीनं आपली ही बर्फी छान झालेली आहे. आपले काप देऊन झालेले आहेत. आता थंड झाल्यानंतरच आपण ही बर्फी काढणार आहोत. अजून आपल्याला एक अर्धा तास तरी लागेल ही बर्फी थंड होण्यासाठी आणि त्याच्यानंतरच आपण काढणार आहोत. पहा अतिशय सुंदर अशा आपल्या या वड्या तयार झालेल्या आहेत. तुमच्या तोंडाला पाणी सुटलं असेल ना वड्या पाहून, तर चला मग तुम्हीही अशा पद्धतीची आंबा बर्फी जरूर आणि जरूर तयार करा आणि कशी झाली हे सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो कमेंट करायलाही विसरू नका. चला धन्यवाद.